नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी तुम्ही जे काम बघत आहात ते नगरमध्ये वाणीनगर या एरियामध्ये काम आहे. हे बघा, एकदम टॉपचा एरिया आहे. आणि या ठिकाणी आपण जे मटेरियल वापरलेलं आहे, जो पेंट वापरला आहे तो नेरोलॅकचा कलर आहे. आपण या ठिकाणी फक्त बाहेरचं काम करत आहोत. नॅरोलॅकचा मायका मार्बल म्हणून एक कलर आहे, डस्ट प्रूफ वॉटरप्रूफ कलर आहे तो आपण या ठिकाणी यूज केलेला आहे. त्याच्याखाली आपण प्रायमर वापरलेला आहे. आपण सर्व डॅमशीट प्रायमर वापरलेला आहे. वॉटरप्रूफ प्रायमर असल्यामुळे त्या ठिकाणी कामाला देखील क्वालिटी मिळते, वॉटरप्रूफिंगचं टेन्शन जातं, लिकेजचं टेन्शन जातं, त्यामुळे फिनिशिंगसुद्धा आपल्याला चांगली मिळते. आता या ठिकाणी बॉडी शेड मारून झालेला आहे आणि आता कलरिंगच्या पट्ट्या वगैरे बॉक्स वगैरे चालू आहेत, ऑइल पेंटचं काम चालू आहे. तर चला आपण पाहूया. जाऊ दे, काय नाही, काय अडचण नाही. या ठिकाणी जिना आहे, त्याला आपण ऑइल पेंट करणार आहोत. हे बघा, डार्क पट्ट्या बॉक्स वगैरे या ठिकाणी कलर करायचं काम चालू आहे. या ठिकाणी जिना घासायचं काम चालू आहे. आमचे मामा या ठिकाणी हजर आहेत, उत्कृष्ट पद्धतीचे कारागीर आहेत. इथं देखील वर एक जिना आहे, या ठिकाणी ऑइल पेंटचं काम चालू आहे. आपण या ठिकाणी 3 शेड वापरलेले आहेत, वर 1 BHK आणि खाली 2 BHK, असं जवळजवळ 2000 स्क्वेअर फूटमध्ये हे काम आहे. तर या ठिकाणी देखील आपण ब्लॅक ऑइल पेंट देणार आहोत. बघा बॅक साईड खिडक्यांचं काम पूर्णपणे राहिलेलं आहे. लोखंडी जेवढं काम आहे त्या ठिकाणी आपण सर्वत्र ब्लॅक ऑइल पेंट करणार आहोत. हे बघा हाईट साधारणतः ग्राउंड लेवलपासून याची 30 फुटापर्यंत हाईट जाईल. इथलं टेरेस आहे, हे आहे बंगल्याची बॅक साईड.
तर मित्रांनो, आपल्याला देखील आपल्या बंगल्याचं काम करायचं असेल तर कृपया आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही उत्कृष्ट प्रकारे आपल्या घराचे कलर काम योग्य रेटमध्ये करून देऊ. आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.